लोकांची कामं करून मतं घ्या, स्टंटबाजी करून मतं घेऊ नका, नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिला सल्ला. ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या फी माफीवरून भाजप आणि शिंदे गटात श्रेय घेण्यावरून काल राडा झाला. भाजपचे माजी गटनेते, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असतानाच हा आरोप खोडून काढत अजिबात मारहाण झाली नाही, कुठेच कोणाला मारझोड झाली नाही असं पवार यांनी स्पष्ट केले. लोकांची कामं करून मतं घ्या, स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी शिंदे गटाला दिलाय. ठाण्यातील बीएसयूपी घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी नुकताच शासनानं 100 रुपये दरानं रजिस्ट्रेशन करण्याची सवलत जाहीर केली. त्यानंतर स्थानिक आमदार संजय केळकर यांनीही मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना मार्गी लागल्याचं जाहीर केलं. बीएसयूपीच्या घरांना सवलत लागू केल्यानंतर ठाण्यातील पाचपाखाडी भागातील लक्ष्मीनारायण सोसायटीत जल्लोष करण्यात येणार होता. या कार्यक्रमात शिंदे गट आणि भाजपचे पदाधिकारी यांच्यात वाद झाला. दरम्यान शिंदे गटात आणि भाजपमध्ये जोरदार राडा झाला. भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. शिंदे पदाधिकाऱ्यांनी नौपाडा पोलीस ठाण्यात भाजपच्या माजी नगरसेवकाच्या विरोधात तक्रारही दाखल केली. मात्र लोकांची कामं करून मतं घ्या, स्टंटबाजी करून मतं घेऊ नका असा सल्ला नारायण पवार यांनी दिलाय. आपण 1992 पासून काम करत असून सर्व लोकांना एकत्र घेऊन आपण ही योजना तयार केली. त्यासाठी ठाणे महापालिकेच्या महासभेत ठरावही केला. 185 लोकांना घरं दिली. मात्र काही जणांना निवडणूक आली की लोकांच्या अडचणी आठवतात, जल्लोष करायला येतात. अजिबात मारहाण झालेली नसून कोणालाही मारझोड झाली नाही असं सांगत पवार यांनी आरोप फेटाळलेत. दरम्यान भाजपच्या वतीनं पुन्हा लक्ष्मीनारायण सोसायटीत मोठ्या उत्साहात जल्लोष करण्यात आलाय. तसंच यामुळे महायुतीमध्ये कोणताही संभ्रम नाही, आगामी पालिका निवडणुका महायुती म्हणून लढणार असल्याचं देखील पवार यांनी स्पष्ट केलंय.
मारहाणीचा प्रकार घडला असे आरोप केले जात आहेत. काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया?
इलेक्शन आल्यानंतर असे आरोप करतातच, लक्षात घ्या कोणत्याही परिस्थितीत. आता महाराष्ट्र सरकारने चांगल्या पद्धतीने निर्णय घेतले. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर अजितदादा यांनी चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला. बीएसयूपीच्या योजनेला जे 1% स्टॅम्प ड्युटी लागणार होती, 1 ते 1.5 लाख रुपये लोकांचे वाचतात. आता 100 रुपयावरती आले म्हणजे त्याचे अभिनंदन आणि जल्लोष आम्ही करणारच ना. कुठे आम्ही त्याला हे करतोय, विरोध करतोय. 2 दिवसापूर्वी आमच्या काल का परवा आमच्या केळकर साहेबांनी, आमचे ठाण्याचे आमदार, त्यांनी इथं जल्लोष केला चांगल्या पद्धतीने का बाबा आमच्या सरकारचे अभिनंदन केले. आणि ह्या जी लक्ष्मीनारायण सोसायटी आहे त्याच्या 185 कुटुंबांना त्या योजना मी बनवलेली आहे आणि महासभेमध्ये मी आवाज उठवून ती योजना इकडे आणलेली आहे. ती वर्तकनगरची योजना इथे आणलेली आहे आणि आज लोकांना चांगल्या पद्धतीने घरं भेटले. त्या 185 कुटुंबांना तर विचारा, काय जल्लोष करायचा असेल तर उतरा खाली, आम्ही पण येऊ जल्लोष करायला. ही स्टंटबाजी, इलेक्शन आलं का स्टंटबाजी. या भागामध्ये मी चांगल्या पद्धतीत कामं केल्या, चांगल्या पद्धतीत मोफत घरं दिलेत लोकांना आणि 92 पासून मी इथे नगरसेवक होऊन काम करतोय, चांगल्या पद्धतीत काम करतोय, म्हणून लोक माझ्याबरोबर ना 92 पासून आज लोकांनी मला चांगल्या पद्धतीने निवडून दिलेलं आहे. ही स्टंटबाजी करायची, इलेक्शन आलं का स्टंटबाजी करायची, हे यांचे हे आता हे दुकान बंद करा, स्टंटबाजी करायची.